थायरॉईड करता जी गोळी दिली जाते त्या गोळीचं डिस्क्रिप्शन जर तुम्ही मॉडर्न सायन्सप्रमाणे बघाल तर त्यात त्यांनी म्हणलं आहे की तुम्ही तुमच्या हेल्थ केअर टेकरला म्हणजे तुमच्या डॉक्टरला सांगायला पाहिजे आहे की मला कॅल्शियम सप्लिमेंट्स देऊ नकोस. पण थायरॉईडची गोळी खाणारी एखादी स्त्री असेल तर ती कॅल्शियमचे सप्लिमेंट घेत असते. थायरॉईडच्या गोळीमुळं कॅल्शियम ॲब्सॉर्प्शन कमी झाल्यामुळं तिचे गुडघे दुखत आहेत, म्हणजे तिला संधिवात व्हायचं काही कारणच नाही. पण ते औषध घेती म्हणून तिला अजून दुसरा काहीतरी आजार झाला. मग तसंच थायरॉईडच्या गोळीचे परत दुष्परिणाम म्हणून कुणाचे केस गळत आहेत, कुणाला काहीतरी स्किन डिसीज होत आहेत. जाडीबद्दल तर तुम्ही ऐकलंही असेल अनेक जणांचं. अहो काय जगात जे काही आहे ना ते डाएट म्हणा, योगा म्हणा, जिम म्हणा, मी सगळं करून बसली, पण माझं वजन काही कमी
कमी होत नाही. हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे.
कारण थायरॉईडची गोळी. मग ती थायरॉईडची गोळी जर ड्रगलेस केली, म्हणजे माझी पहिली पेशंट जी आहे तर ती 18 वर्ष तिचा मी ट्रॅक रेकॉर्ड ठेवले, दरवर्षी आम्ही तिला तपासतो आहोत. 18 वर्षामध्ये तिला ना आयुर्वेद, ना ॲलोपॅथी, ना होमिओपॅथी कोणतंही औषध न घेता गेल्या 18 वर्ष तिचे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत आणि अजूनही त्या दरवर्षी मे महिन्यामध्ये प्रकृतीला येतात.